नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची आनंदाची अनाउन्समेंट तुमच्यासाठी आहे. अपकमिंग एक्झाम तर तुम्हाला माहिती असेल कोणकोणत्या आहे. मनपा भरती, त्यानंतर MPSC combine, नगर परिषद कृषी भरती, तलाठी भरती, अंगणवाडी DMR, police भरती आणि इतर सरळ सेवा बऱ्याचशा एक्झाम अपकमिंग आहे. आणि ह्या एक्झामसाठी तुम्ही जर तयारी करत असाल ना, तुमच्यासाठी आषाढी एकादशी निमित्त मोठ्या प्रमाणामध्ये इग्नाइट अकॅडमीकडनं सूट डिस्काउंट असणार आहे. सो काय डिस्काउंट आहे, तर या सगळ्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवर तुम्ही जा आता आणि तिथे जेवढ्याही बॅचेस आहे त्या सगळ्या बॅचेसला तुम्हाला 25% म्हणजे फार मोठा आकडा आहे, 25% सूट तुम्हाला देण्यात आलेली आहे सगळ्या कोर्सेसवर आहे. आणि ह्या कोर्सेसवरती ही सूट घेण्यासाठी तुम्हाला कुपन कोड वापरायचा आहे. कोणता कुपन कोड? माऊली, MAULI हा कोड वापरायचा आहे आणि तुम्हाला ह्या सगळ्या बॅचेसवरती 25% सूट आहे. आता ही सूट घेताना तुम्हाला कितीपर्यंत, कधीपर्यंत डिस्काउंट आहे, तर याची डेट पण बघा, 7 जुलैपर्यंत आहे. आजपासून चालू झाली आहे. आज 12 वाजेपासून, दुपारी 12 वाजेपासून ही सूट चालू झालेली आहे. 7 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत ही सूट तुमच्यासाठी ओपन आहे. सो आज आहे 5 तारीख, 5, 6 आणि 7 असे 3 दिवस ही ऑफर तुमच्यासाठी आहे आणि नक्कीच याचा फायदा तुम्ही करून घ्या. आणि ह्या आषाढी एकादशी निमित्त भगवान विठ्ठलाला, पांडुरंगाला, पंढरपूरला, देवाकडे मागणी मागा की या Ignite Academy सोबत आता मी जुडलो आहे, यांचं मार्गदर्शन घेत आहे, पुढच्या आषाढी एकादशीपर्यंत मी नक्कीच तुझ्या दर्शनाला येईल, पण ते ऑफिसर म्हणून येईल. सो नक्कीच तुम्हाला ह्या अभ्यासामध्ये मदत करणारं, मार्गदर्शक ठरणारं असं महत्त्वाचा आजचा दिवस आहे आणि त्यातली त्यात डिस्काउंट ऑफरमध्ये बॅच पण अवेलेबल आहे. सो लगेच जॉईन करा आणि या ऑफरचा फायदा घ्या. ऑफरचा फायदा हा फक्त 7 तारखेपर्यंतच असेल, त्याच्यानंतर मात्र ही ऑफर तुम्हाला मिळणार नाही. सो सगळ्यांना आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा आणि अधिकारी होण्याच्या या पहिल्या पावलासाठी सुद्धा माऊलीच्या शुभेच्छा तर आहेच आहेत, आमच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.